नांदेड लोकसभेसाठी अंदाजे 62 ते 63% मतदान झाल्याचा अंदाज आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत नांदेड लोकसभेसाठी सरासरी 52.47% इतके मतदान झाले होते. मतदानाचा एक तास आणखी शिल्लक होता. सकाळच्या सत्रात मतदारांनी मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. सकाळी 9 वाजेपर्यंत पहिल्या 2 तासात 7.73% मतदान झाले होते. सकाळी 11 वाजेपर्यंत 19.68% मतदान झाले. दुपारी 1 वाजेपर्यंत 32.93% मतदान झाले. दुपारी 3 वाजेपर्यंत 42.42% इतके सरासरी मतदान झाले होते. तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत 52.47% इतके मतदान झाले होते. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची अंतिम वेळ होती. एकूण अंदाजे 62 ते 63% मतदान होईल असा अंदाज आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 65% मतदान झाले होते. यंदा टक्केवारी कमी होते की अशी शक्यता आहे. माहूरमधील मोजे टाकळी येथील मतदान यंत्र बंद झाल्याने 1.5 तास प्रक्रिया खोळंबली होती. काही ठिकाणचे क्षुल्लक अपवाद वगळता सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यात यंत्रणेला यश आले. काँग्रेस, भाजप, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासह एकूण 23 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात कैद झाले आहे. 4 जून रोजी फैसला होणार आहे. भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासाठी जशी ही निवडणूक महत्त्वाची आहे, त्यापेक्षा अधिक खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. अशोकराव चव्हाण यांचा भाजपात प्रवेश झाल्याने त्यांना ही जागा निवडून आणणे गरजेचे आहे. भाजपच्या विजयावर अशोक चव्हाण यांचे राजकीय भविष्य अवलंबून आहे. काँग्रेसने माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना निवडणूक रिंगणात उतरून निवडणुकीत चुरस निर्माण केली होती. वंचित बहुजन आघाडीने ओबीसी चेहरा देत निवडणुकीत रंगत आणली होती. आता नांदेडचा निकाल काय लागेल याची चर्चा येत्या 4 जूनपर्यंत रंगत राहणार आहे.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.